मित्रांनो, आयुष्य म्हणजे नेमकं काय? फक्त श्वास घेणं, उठणं, खाणं, काम करणं आणि झोपणं एवढंच आहे का? नाही ना. आयुष्य म्हणजे त्यापेक्षा खूप जास्त आहे. आजच्या धावपळीच्या युगात आपण प्रत्येक जण काहीतरी ध्येय गाठण्यासाठी धावत असतो. शिक्षण, करिअर, नोकरी, व्यवसाय, कुटुंबाच्या जबाबदाऱ्या या सगळ्यांच्या मध्ये आपण इतके गुंतून जातो ना की मग एक महत्वाची गोष्ट विसरतो, ती म्हणजे स्वतःसाठी जगणं. आपण रोज इतरांच्या अपेक्षा पूर्ण करण्यात व्यस्त असतो. आई-बाबांच्या अपेक्षा, मित्रमैत्रिणींच्या अपेक्षा, समाजाच्या नजरा, नोकरीतील टार्गेट्स या सगळ्यांच्या ओझ्यात आपण आपलं खरं अस्तित्व विसरतो. प्रश्न असा आहे की आपण खरंच स्वतःसाठी जगतो आहोत का, की फक्त परिस्थिती, जबाबदाऱ्या आणि इतरांच्या मतांमध्ये अडकून आयुष्य जगत आहोत? आयुष्याचं खरं सुख कुठं आहे? आपण जेव्हा स्वतःच्या मनाचा आवाज ऐकतो ना, आपल्या आवडीला वेळ देतो ना, आपल्या स्वप्नांना जागा देतो ना, तेव्हाच आपण खऱ्या अर्थाने जगायला लागतो. स्वतःसाठी जगणं म्हणजे स्वार्थी होणं नव्हे, तर स्वतःशी प्रामाणिक राहणं. कारण जर आपण स्वतः आनंदी नसलो ना, तर इतरांना आनंद देणं अशक्य आहे. या व्हिडिओमध्ये आपण एक महत्वाचा विषय पाहणार आहोत, तो म्हणजे स्वतःसाठी जगणं म्हणजे नेमकं काय, स्वतःसाठी जगण्याचे फायदे, स्वतःसाठी जगताना येणारे अडथळे आणि स्वतःसाठी जगण्याची कला. हा प्रवास तुमच्या विचारांना नक्कीच नवा आकार देईल आणि तुमच्यात एक नवी ऊर्जा निर्माण करेल. चला तर मग सुरुवात करूया या प्रेरणादायी प्रवासाला आणि शोधूया स्वतःसाठी जगणं यामागचा खरा अर्थ. मित्रांनो, स्वतःसाठी जगणं हा शब्द ऐकल्यावर अनेकदा लोकांना असं वाटतं की कदाचित हा स्वार्थीपणाचा विचार आहे. आपण जर फक्त स्वतःसाठी जगलो तर इतरांचं काय, कुटुंबाचं काय, समाजाचं काय? पण खरं म्हणजे स्वतःसाठी जगणं आणि स्वार्थी होणं यात खूप मोठा फरक आहे. स्वार्थ म्हणजे फक्त स्वतःचाच विचार करणं, इतरांना त्रास देऊन आपलं सुख मिळवणं. पण स्वतःसाठी जगणं म्हणजे आपल्या भावनांना, आवडी निवडींना, स्वप्नांना योग्य मान देणं आणि त्याच्यासोबत जबाबदाऱ्या सुद्धा पार पाडणं. स्वतःसाठी जगणं म्हणजे स्वतःशी प्रामाणिक राहणं, आपल्याला खरंच काय आवडतं, आपल्या मनात काय इच्छा दडलेल्या आहेत ओळखून त्या गोष्टींचं पालन करणं म्हणजे स्वतःसाठी जगणं. फॉर एक्झाम्पल, एक इंजिनिअरिंगचा स्टुडंट आहे, पण त्याला म्युझिकमध्ये खूप इंटरेस्ट आहे आणि जर तो म्युझिकसाठी वेळ काढतो आहे ना, तर ते स्वतःसाठी त्याचं जगणं आहे. दुसरं म्हणजे एक गृहिणी आहे आणि तिला ड्रॉइंगची खूप आवड आहे आणि ती रोज थोडा वेळ काढून ड्रॉइंग करत असेल तर ते तिचं स्वतःसाठी जगणं आहे. स्वतःसाठी जगणं म्हणजे जीवनाचं ओझं न बनवणं. अनेकदा आपण फक्त जबाबदाऱ्या, कर्तव्य, इतरांच्या अपेक्षा यांच्यात अडकून राहतो. रोजचं आयुष्य आपल्याला जड वाटू लागतं, पण स्वतःसाठी जगणं म्हणजे त्या जबाबदाऱ्यांमध्येही स्वतःच्या आनंदाला एक स्थान देणं. फॉर एक्झाम्पल, एक ऑफिसमधला एम्प्लॉई आहे आणि तो दिवसभर कामामुळे तणावात असतो, पण संध्याकाळी तो गिटार वाजवतो. त्या क्षणी तो फक्त स्वतःसाठी जगतो आणि हाच क्षण त्याला पुढच्या दिवसासाठी नवी ऊर्जा देतो. स्वतःसाठी जगणं म्हणजे आपल्या स्वप्नांना होकार देणं. प्रत्येक माणसाकडे काहीतरी स्वप्न असतात, मोठी असोत किंवा मग ती स्वप्न छोटी असोत, पण आपण ती स्वप्न अनेकदा दाबून टाकतो. कुटुंब काय म्हणेल, लोक काय म्हणतील, हे शक्य आहे का, या प्रश्नांमध्ये. स्वतःसाठी जगणं म्हणजे त्या स्वप्नांना छोट्या पावलांनी का होईना पण पूर्ण करण्याचा प्रयत्न करणं. फॉर एक्झाम्पल, एक यंग पर्सन होता, त्याला फोटोग्राफीची खूप आवड होती, पण तो नोकरीमुळे फोटोग्राफी करू शकत नव्हता. मग त्याने शनिवार रविवार फोटोग्राफी सुरू केली, स्पर्धांमध्ये भाग घेतला. हळूहळू त्याच्या आवडीचं कामच त्याची ओळख बनलं. स्वतःसाठी जगणं म्हणजे आयुष्याशी जोडलेलं राहणं. आपण जर फक्त इतरांसाठी जगत राहिलो तर हळूहळू आयुष्याशी आपलं कनेक्शन तुटू लागतं. आपल्याला कधीच आनंद मिळत नाही. पण जेव्हा आपण स्वतःसाठी जगायला लागतो तेव्हा आपलं मन जिवंत राहतं, आपली ऊर्जा वाढते आणि आपण खऱ्या अर्थाने जीवनाशी जोडले जातो. हेच तर खरं स्वतःसाठी जगणं आहे. कारण जेव्हा आपण स्वतः आनंदी असतो तेव्हाच आपण इतरांना आनंद देऊ शकतो. मित्रांनो, स्वतःसाठी जगण्याचे फायदे कोणते आहेत ते आता आपण पाहूयात. नंबर 1, मनशांती. जेव्हा आपण इतरांच्या अपेक्षा पूर्ण करत राहतो तेव्हा मन नेहमी तणावाखाली असतं. पण जेव्हा आपण स्वतःसाठी थोडा वेळ काढतो ना, म्हणजे पुस्तक वाचतो, गाणं गातो, चित्र काढतो, निसर्गामध्ये फेरफटका मारतो, तेव्हा आपल्या मनाला एक वेगळ्याच प्रकारची मनशांती मिळत असते. फॉर एक्झाम्पल, एका गृहिणीला रोज घरकामाच्या व्यापामध्ये स्वतःसाठी वेळ मिळत नसे, पण दररोज ती सकाळी 15 मिनिटं शांत बसू लागली. तिला जाणवलं की तिचं मन हलकं होतंय आणि तिचा तणाव कमी होतोय. मनशांती म्हणजेच स्वतःसाठी जगण्याचा पहिला मोठा फायदा. नंबर 2, आत्मविश्वास. जेव्हा आपण आपल्या आवडीनुसार निर्णय घेतो तेव्हा आपल्याला स्वतःवरती विश्वास बसतो. आपण घेतलेला प्रत्येक छोटासा निर्णय आपल्याला सांगतो, हो, मी माझ्या आयुष्याचा मालक आहे. फॉर एक्झाम्पल, एका स्टुडंटला पेंटिंगची आवड होती. त्याच्या जवळपासचे लोक त्याला म्हणाले की यातून काही तुझं करिअर होऊ शकत नाही, पण त्यानं धाडस करून आर्ट्स कॉलेजला प्रवेश घेतला. त्या कॉलेजमध्ये त्यानं चांगल्या प्रकारे शिक्षण घेतलं आणि त्याला चांगला जॉब लागला आणि इतर पेंटिंग संदर्भात त्याला कामही येऊ लागली. अशा प्रकारे त्याचं एक चांगलं करिअर घडलं. तसतसा त्याचा आत्मविश्वास देखील वाढू लागला. आत्मविश्वास वाढला की आपण आयुष्यातल्या प्रत्येक आव्हानाला ठामपणे सामोरं जाऊ शकतो. नंबर 3, संबंध सुधारतात. स्वतःसाठी जगणं म्हणजे इतरांना दूर लोटणं असं नाही. उलट जेव्हा आपण स्वतः आनंदी असतो तेव्हा आपल्या संबंधांमध्ये सकारात्मकता येते. आपण इतरांना दोष देणं कमी करतो आणि समजूतदारपणे वागतो. फॉर एक्झाम्पल, एक यंग मॅन होता आणि त्याला नेहमीच ऑफिसच्या कामांमुळे ताण यायचा आणि तो घरातील लोकांच्यावर विनाकारण त्याचा राग काढायचा. एकदा त्यानं ठरवलं, ऑफिस नंतर जिममध्ये 30 मिनिटं व्यायाम करायचा. त्यामुळे त्याचा ताण कमी झाला आणि हळूहळू कुटुंबियांशी त्याचं नातं सुधारलं. स्वतःसाठी वेळ काढला ना तर नातेसंबंध आपोआप फुलतात. नंबर 4, आयुष्य अर्थपूर्ण होतं. फक्त जबाबदाऱ्या पेलणं म्हणजे आयुष्य नव्हे. स्वतःच्या आवडी, छंद, स्वप्न पूर्ण केल्यावरच आयुष्याला खरं समाधान मिळतं. फॉर एक्झाम्पल, एक रिटायर्ड टीचर होते. त्यांनी मुलांसाठी फ्रीमध्ये ट्युशन घेण्याचं ठरवलं होतं, कारण त्यांना आता पैशाची गरज नव्हती. त्यांना त्यांच्या ज्ञानाचा वापर इतर मुलांसाठी करायचा होता आणि अशा प्रकारे त्यांच्या ज्ञानाचा वापर त्या मुलांच्यासाठी झाला.
आणि त्यातून त्यांना जाणवलं की हो, आता माझं आयुष्य खरंच अर्थपूर्ण आहे. मित्रांनो, स्वतःसाठी जगणं म्हणजे आपल्या अस्तित्वाला खरा अर्थ देण्यासारखं आहे. नंबर 5, ताण कमी होतो. ताणाचं एक मोठं कारण म्हणजे आपण नकोशा गोष्टींमध्ये अडकतो. पण जेव्हा आपण स्वतःसाठी थोडा वेळ राखतो आणि आपल्या मनाला आवडणारं काम करतो तेव्हा ताण आपोआप कमी होतो. फॉर एक्झाम्पल, एका बिझनेसमनला प्रचंड ताण होता, पण त्यानं आठवड्यातून एक दिवस पूर्णपणे मोबाईल, ईमेल, मीटिंग्सपासून ब्रेक घेतला. त्या दिवशी तो फक्त ट्रेकिंगला जायचा. त्याला जाणवलं की या छोट्या सवयीमुळे त्याचा मानसिक ताण 50% कमी झाला. ताण कमी झाला ना की शरीरही निरोगी राहतं आणि आयुष्याचा दर्जा उंचावतो. हे फायदे मिळाले की आपलं आयुष्य खरंच समाधानकारक होतं. आपण फक्त जगतच नाही तर पूर्णपणे जगतो. मित्रांनो, स्वतःसाठी जगण्याच्या मार्गात आपल्याला अनेक अडथळे येतात. हे अडथळे आपल्याला फक्त थांबवत नाहीत, तर बऱ्याच वेळा आपण आपला आवाजच विसरतो. मित्रांनो, हे कोणते अडथळे आहेत ते आपण पाहूयात. नंबर 1, लोक काय म्हणतील. सर्वात मोठा अडथळा म्हणजे इतर लोकांच्या मतांचा ताण. आपण काय करतो, काय म्हणतो, काय निवडतो या प्रत्येक गोष्टीसाठी आपण आधी विचार करतो, तो म्हणजे लोक काय म्हणतील. हे विचार आपल्याला मनोमन अडकवतात. आपण स्वतःच्या स्वप्नांकडेच पाहायला विसरतो आणि इतरांच्या अपेक्षांमध्ये हरवतो. मित्रांनो, समाजाच्या मतांचा तात्पुरता प्रभाव असतो, पण खरं आयुष्य आपलं स्वतःचंच आहे आणि त्याला आपणच ठरवत असतो. नंबर 2, कुटुंबाच्या अपेक्षा. कुटुंबाच्या अपेक्षा देखील अनेकदा अडथळा बनतात. आई बाबा, भावंडे किंवा जोडीदार यांची इच्छा, हेच कर किंवा हेच अपेक्षित आहे, यामुळे आपण आपली मर्जी मागे ठेवतो. काही वेळा आपण स्वतःच्या स्वप्नांपेक्षा कुटुंबाच्या निर्णयांना अधिक प्राधान्य देतो. मित्रांनो, कुटुंबाच्या अपेक्षा महत्त्वाच्या आहेतच, पण आपले जीवन आपले आहे. स्वतःसाठी थोडा वेळ राखून आपण आपले स्वप्न साधू शकतो आणि कुटुंबालाही त्या निर्णयाचा फायदा होऊ शकतो.
नंबर 3, आर्थिक बंधनं. पैशाची चिंता देखील मोठा अडथळा ठरते. नोकरी, उत्पन्न, कर्ज यांचा ताण आपल्याला आपलं ध्येय पूर्ण करण्यापासून दूर ठेवतो. मित्रांनो, आर्थिक अडथळे तात्पुरते असतात, पण आपला आत्मविश्वास आणि नियोजन त्या अडथळ्यांवर मात करू शकतात. आपण योग्य योजना तयार केली तर पैशांच्या अडचणीही दूर होऊ शकतात. नंबर 4, भीती अपयशाची टीका होण्याची. भीती हा मनातील सर्वात मोठा अडथळा आहे. मी अपयशी ठरेल का? लोक मला टीका करतील का? हे विचार आपल्या मनात घुमत राहतात आणि आपण प्रयत्न करायला थांबतो. मित्रांनो, भीती ही फक्त आपल्या मनातील प्रतिमा आहे. एकदा का आपण पहिलं पाऊल टाकलं ना, तर भीती कमी होते आणि आपण पुढे जाऊ शकतो. या अडथळ्यांमुळे आपण आपला आवाज विसरतो, पण हे लक्षात ठेवा मित्रांनो, समाजाचं मत तात्पुरतं असतं, पण आपलं आयुष्य कायमच आहे. आपण धैर्याने, नियोजनाने आणि आत्मविश्वासाने या अडथळ्यांवर नक्कीच मात करू शकतो. आपण स्वतःसाठी, आपल्या स्वप्नांसाठी आणि आपल्या आयुष्याच्या अर्थासाठी जगायला सुरुवात केली की हे अडथळे फक्त आपल्याला मजबूत बनवत असतात. मित्रांनो, आता स्वतःसाठी जगण्याची कला कशी आत्मसात करायची ते आपण स्टेप बाय स्टेप पाहूयात. नंबर 1, स्वतःला ओळखा. स्वतःसाठी जगण्याची कला सुरू होते ती म्हणजे स्वतःला जाणून घेऊन. आपल्या ताकदी आणि कमकुवतपणावर विचार करा. तुम्ही कुठल्या गोष्टीत चांगले आहात, कोणत्या गोष्टी तुम्हाला थकवतात किंवा आव्हान देतात. त्याचबरोबर आवडी आणि स्वप्ने लिहून ठेवा. तुम्हाला संगीत आवडतं का, किंवा मग लेखनाची आवड आहे का, किंवा एखादं स्वप्नवत उद्दिष्ट आहे का तुमचं? ही स्व ओळख आपल्याला मार्गदर्शन करते की आयुष्यात कोणत्या गोष्टींसाठी ऊर्जा खर्च करावी आणि कोणत्या गोष्टींना सोडावे. नंबर 2, नाही म्हणायला शिका. सगळ्यांना खुश करणं शक्य नाही हे मान्य करा आणि ठामपणे, नम्रपणे नकार द्यायला शिका. उदाहरणार्थ, जेव्हा तुमचा एखादा फ्रेंड तुम्हाला त्याच्यासोबत बाहेर येण्याची रिक्वेस्ट करत असतो, जर का तुम्हाला त्यावेळी टाइम नसेल मग किंवा मग तुमची इच्छा नसेल, त्यावेळी तुम्ही त्याला नम्रतेने नाही म्हणणे आवश्यक आहे. त्यामुळे तुम्ही स्वतःच्या वेळेचे आणि ऊर्जेचे व्यवस्थापन करू शकता. नाही म्हणायला शिकल्यानंतर तुम्ही अधिक स्पष्टपणे आणि धैर्याने तुमच्या निर्णयांवर ठाम राहता. नंबर 3, छंद जोपासा. तुमच्या आवडीच्या गोष्टींमध्ये वेळ द्या.
संगीत, लेखन, खेळ, चित्रकला अशा तुमच्या आवडी असतात. हे तुमचं आत्मविश्वासाचं खाद्य आहे. जेव्हा आपण आपली आवड जोपासतो तेव्हा आपलं मन हलकं होतं आणि आपला आनंद वाढतो. छंद फक्त मनोरंजन नाहीत, ते आपली सकारात्मक ऊर्जा, सृजनशीलता आणि मानसिक स्वास्थ्य वाढवतात. नंबर 4, लहान उद्दिष्ट ठेवा. मोठ्या ध्येयांकडे जाण्यासाठी लहान टप्पे महत्त्वाचे आहेत. रोज एक छोटा टप्पा पूर्ण करा. हळूहळू मोठ्या उद्दिष्टांपर्यंत पोहोचता येते. हे छोटे छोटे यश आपल्याला प्रेरणा देतात आणि पुढे जाण्यास प्रवृत्त करतात. नंबर 5, मानसिक आणि शारीरिक आरोग्य. स्वतःसाठी जगण्यासाठी आरोग्य महत्त्वाचं आहे. व्यायाम करा, चालणे, योग, जिम, ध्यानधारणा करा. मानसिक ताणतणाव यामुळे कमी होतो. वाचन करा, ज्ञान वाढवा. सकारात्मक लोकांच्या संपर्कात राहा, नकारात्मक लोकांपासून दूर राहा. हे सर्व आपली ऊर्जा वाढवतात आणि आपल्याला ध्येय साध्य करण्यास सक्षम करतात. नंबर 6, तुलना टाळा. प्रत्येकाचा प्रवास वेगळा असतो. सोशल मीडिया, मित्र, सहकारी यांच्याशी स्वतःची तुलना करू नका. फक्त स्वतःच्या प्रगतीचं मोजमाप करा. ही स्वतःसाठी जीवन जगण्याची कला तुम्ही शिकलात ना, तर फक्त तुम्ही जगत नाही, तर पूर्णपणे जिवंत राहता, स्वतःचा आनंद घेता आणि आयुष्याला अर्थ देता. मित्रांनो, स्वतःसाठी जगणं म्हणजे स्वार्थ नाही, ती एक कला आहे. आजपासून ठरवा, दिवसातून किमान 15 मिनिटं स्वतःसाठी राखा. आपल्या आवडीच्या गोष्टींसाठी वेळ द्या आणि आयुष्य इतरांच्या अपेक्षेपेक्षा आपल्या मनानं जगा. लोक काय म्हणतील हे महत्वाचं नाही, तुम्ही काय अनुभवता तेच खरं महत्वाचं आहे. मग चला, आजपासून स्वतःसाठी थोडा वेळ राखून ठेवा आणि आयुष्य खऱ्या अर्थाने जगायला सुरुवात करा. Thank you so much. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. आणि जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि साईडला असलेले बेल बटन आयकॉन प्रेस करा, म्हणजे तुम्हाला दररोज नवनवीन नोटिफिकेशन्स येत राहतील. अशाच नवनवीन विषयांसोबत आपण भेटतच राहू.